नमस्कार लाडक्या बहिणींना नमस्कार. आज लाडक्या बहिणीच्या खात्यात सरकार तेवीस बारा दोन हजार चोवीस पैशाचं वाटप करणार आहे. संपूर्ण डिटेल माहिती तुम्हाला इथं मिळणार आहे, त्यामुळे पाहण्याबद्दल तुम्ही चॅनल नवीन असाल तर पटकन दिशाने लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. आज पैशाचं वाटप बहिणीला होणार आहे, तर हो, कुठल्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये राहिलेले जे काही पैसे असतील ते जमा होतील. तर पाहूया की लाडक्या बहिणी संदर्भामध्ये लवकर तुम्हाला चेक करायचं, तुमचं जर आधार सीडिंग नाही तर चेक करा पटकन, ऍक्टिव्ह आहे का. त्याचबरोबर तुम्हाला एस एम एस येईल, चेक करायचं, स्क्रीनवरती एस एम एस लगेच दिसतो, पैसे आलेले पंधराशे रुपये तुम्हाला मिळतील. जर पाहिलं असेल तुम्ही तर अधिवेशन त्या ठिकाणी एक एकवीस तारखेला संपलेला आहे, बावीस तारखेला संडे होता, ठीक आहे, पैसे जमा झाले. आज तुमची तेवीस तारीख आहे, तेवीस डिसेंबर, हा डिसेंबर महिन्याचंच कॅलेंडर आहे, ठीक आहे. या तेवीस तारखेपासून ते एकतीस डिसेंबर पर्यंत कधीही तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. आज पैशाचं वाटप सुरू झालेलं आहे. दोन कोटी एक बावन्न लाख ज्या महिला आहेत, दोन कोटी बावन्न लाख, या बावन्न लाख महिलांना पैसे जमा होणार आहेत संपूर्ण, ठीक आहे. तर जर पाहिलं असेल डिसेंबरच्या एकतीस पर्यंत सगळ्या महिलांना पैसे जमा. लाडक्या बहिणीसाठी पूर्व मागणीमध्ये एक चौदाशे कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे, ते मंजूर सुद्धा झाले. त्यामुळे महिला व बालकल्याण जे खाते त्या खात्याच्या मंत्री सुद्धा निवड झाली. अधिवेशन संपल्यानंतर काय अधिवेशन संपल्यानंतर लाडक्या बहिणीला योजनेचा जो हप्ता आहे तो हप्ता दिला जाणार आहे. कधी अधिवेशन संपलं की लाडक्या बहिणीला जे काही पैसे ते पैशाचा हप्ता दिला जाणार आहे. आणि आजच त्या ठिकाणी लाडक्या बहिणीचे जे पैशाचं वाटप होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत जी काही घोषणा केली होती त्या संदर्भात कालचं सुद्धा त्यांचं स्टेटमेंट आहे. मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजना विधानसभा निवडणुकीचा महत्वाचा फॅक्टर ठरली आणि लाडकी बहीण योजना सुरू राहणार असल्याचं आश्वासन महायुती सरकारने दिलं आहे. तुम्ही जर पाहिलं असेल तर लाडक्या बहिणीला डिसेंबरचा हप्ता कधी देणार आहे याकडे सर्वांचं लक्ष राहिलेलं आहे. टोटल तरतूद चौदाशे कोटी रुपयाची विधानसभेत मंजूर झालेली आहे आणि तेहतीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयाच्या परवानगी सुद्धा तिथे दिलेली आहे. त्याच्यामुळे पूरक मागण्या सुद्धा केलेल्या आहेत आणि विधानसभेमध्ये एकूण तेहतीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट चाळीस कोटी रुपयाच्या पूर्व मागण्या मंजुरी दिली आहे. त्यामुळे लाडक्या बहीण योजनेसाठी पुढेही कायम सुरू राहणार हे निश्चित झाले, कारण पूर्वनी मागण्यामध्ये या योजनेसाठी चौदाशे कोटी रुपयाची तिथे तरतूद केली, तुम्ही सुद्धा पाहिलेलं आहे. आणि सरकारमधील मंत्री जे आहेत उदय सामंत यांनी डिसेंबर रोजी विधानसभेत सादर केलेल्या मागण्याचा सविस्तर चर्चेनंतर कनिष्ठ सभागृहात मंजूर करण्यात आल्या आहेत. आणि या पूरक मागण्या सुरुवातीच्या अर्थसंकल्पित तरतुदी व्यतिरिक्त सरकारने विनंती केलेल्या अतिरिक्त निधीमध्ये करण्यात आले. म्हणजे याच्या अगोदरच त्या ठिकाणी तुमच्या सहाव्या हप्त्याची तरतूद सरकारने केलेली आहे. लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचे पैसे लवकरच मिळाले, स्वतः मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा त्या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणी या पैशासाठी प्रतीक्षात आहे की पंधराशे रुपये प्रति महिन्यानुसार आम्हाला एकवीसशे देणार होतं, पण तुम्ही दिले नाही, हरकत नाहीये, आता तुम्ही पंधराशे रुपये देणार आहात. तर ते आजपासून सगळ्या लाडक्या बहिणीला आजपासून ते एकतीस डिसेंबर पर्यंत तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यात आतापर्यंत एकूण पाच हप्ते झाले जमा झालेत. आता डिसेंबरचा हप्ता तुम्हाला कधी मिळेल याकडे सर्वांचं लक्ष राहिले. तर तुमचं आजची तारीख म्हणजे आज वाटप होणार आहे तेवीस तारीख, तेवीस डिसेंबर पासून ते एकतीस डिसेंबर ही जी तारीख आहे, एकतीस डिसेंबर पर्यंत सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये तुमचे जे काही राहिलेले असतील, मागचे बॅक पैसे राहिले असतील किंवा आता ऑक्टोबरमध्ये काही महिलांनी फॉर्म भरला आहे, त्या ज्या महिला आहेत त्या महिलांना सुद्धा पैसे जमा होतील. लाडक्या बहिणीसाठी एकनाथ शिंदेकडून गुड न्यूज आलेली योजनेबाबत दिली सर्वात महत्त्वाची माहिती हीच की आजपासून लाडक्या बहिणीला जे काही पैसे आहेत त्या पैशाचं वाटप आजपासून सर्व लाडक्या बहिणीला होणार. टीव्ही नाईनला सुद्धा बातमी आहे, लाडक्या बहिणीला एकनाथ शिंदेकडून गुड न्यूज आहे, योजनेवर सर्वात महत्त्वाची माहिती. आणि त्यासोबत नवीन फॉर्म भरण्यासंदर्भात ज्यांना कोणाला नवीन फॉर्म भरायचा असेल तर अंगणवाडी जी सेविका आहे त्यांच्याशी सर्वांनी कॉन्टॅक्ट करायचा आहे, ज्यांना भरायचा असेल त्यांनी. आणि त्याच्यासोबत अंगणवाडी सेविकेचे सुद्धा जे पैसे आहेत त्याच्या संदर्भात सुद्धा सरकार आज निर्णय घेणार आहे की पन्नास रुपये प्रति फॉर्मनुसार त्या अंगणवाडी सेविकेला पैसे सरकार कधी, त्याचा निर्णय सुद्धा आज असण्याचे चान्सेस आहेत किंवा तुम्हाला माहिती सुद्धा मिळेल. नवीन जी आर जो आहे तो तो तुमचा एप्रिल महिन्यानंतर निघेल. एकवीसशे रुपये संदर्भात जो जी आर येणार आहे, सध्या कुठल्याही प्रकारे नवीन तरतूद तुमची केलेली नाही. एकवीसशे रुपये संदर्भात जी काही तरतूद केलेली आहे ती तरतूद फक्त पंधराशे रुपये प्रति महिन्यानुसारची तरतूद आहे, ती सुद्धा या ठिकाणी केली. त्यामुळे लाडक्या बहिणीला आजपासून जे काही पैसे आहेत ते यायला सुरुवात होणार आहे. आज तेवीस तारीख आहे, या तेवीस तारखेपासून ते एकतीस डिसेंबर पर्यंत दोन कोटी बावन्न लाखच्या लाडक्या बहिणी आहेत, या सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्ही सहज विसरून जातात, पण नक्की लाईक करून द्या आणि सर्व लाडक्या बहिणीला शेअर करा. कारण लाडक्या बहिणीला आता तीन मोफत गॅस संदर्भात सुद्धा स्वतः एकनाथ शिंदे यांनी माहिती दिलेली आहे सभागृहामध्ये की तीन मोफत जे गॅस आम्ही लाडक्या बहिणीला देणार आहोत, त्याच्या संदर्भात सुद्धा तुम्ही जर अन्नपूर्णेचा फॉर्म नसेल भरला तो सुद्धा भरून घ्या. लाडक्या बहिणीला मिळणार मोफत तीन सिलेंडर. तर अन्नपूर्णा योजना जी आहे ज्यांनी भरला असेल तर त्यांनी काय हरकत नाही, पण ज्यांना भरलाय आणि एस एम एस आलाय की तुम्ही अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र झाला आहेत त्या महिलांना सुद्धा आता पैसे यायला सुरुवात होतील. कोणी भरलं नसेल तर फॉर्म भरून घ्या, फॉर्म फ्रीमध्ये भरायला काही पैसे लागत नाही एक रुपया सुद्धा. आणि जे पैसे तुम्हाला पंधराशे रुपये येणार आहेत तर सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आजच पंधराशे रुपयाचं वाटप होणार आहे. आणि चौदाशे कोटी रुपयाची तरतूद अर्थसंकल्प सादर करताना किंवा जे हिवाळी अधिवेशन होतं पुरवण्या मागण्यामध्ये सांगितलंय, टोटल तरतूद झालेली आहे.
मंजूर झाले. पैसे आज सगळ्या महिलांना येतील. आल्यानंतर आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला तेवढा स्क्रीनशॉट सर्वांनी शेअर करायचा आहे. हा मुख्यमंत्री चौदाशे कोटी रुपयाची तरतूद बघा, एकशे एक कोटी रुपये चाळीस लक्ष फक्त असं म्हटलेलं आहे. तर लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी बातमी हीच आहे की आजपासून सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होईल. हा व्हिडिओ आवडला असेल यात काही शंका नाही. सर्व लाडक्या बहीण नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. ब्रेकिंग न्यूज हीच आहे की आज तेवीस बारा दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार चोवीस मध्ये कधीही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये राहिलेले जे काही पैसे ते सर्वची